नमस्कार, मी अक्षरा, बीड जिल्हा बातमीपत्रात आपले स्वागत आहे. संतोष देशमुख हत्याकांडातील आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी ही आमची मागणी आहे, असं म्हणत बहुजन विकास मोर्चाचे बाबूराव पोटभरे यांनी या आडून राजकारण करणाऱ्यांना टोकले. याचा इव्हेंट करू नये, याचे राजकारण काही जण करत आहेत. अशा चमकोगिरी करणाऱ्यांना नेत्यांनी राजकारण करू नये, नाहीतर आम्हाला रस्त्यावर उतरावे लागेल, बाबूराव पोटभरे यांनी दिला इशारा. मी राजीनामा दिलेला नाही असे म्हणत मंत्री धनंजय मुंडे यांनी चर्चेला दिला पूर्णविराम. कालपासून राजकीय वर्तुळात मुंडे यांच्या राजीनाम्याची जोरदार सुरू होती चर्चा. मंत्रिमंडळाच्या बैठकीसाठी मंत्रालयात आल्यानंतर धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला नसल्याचे माध्यमांशी बोलताना केले स्पष्ट. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपींना अटक करावी आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी करणारी याचिका धनंजय देशमुख यांनी घेतली मागे. सुरू असलेल्या तपासावर आपण समाधानी असल्याने याचिका मागे घेत असल्याचे केले स्पष्ट. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीही मुंबईत संतोष देशमुखांचे कुटुंब घेणार भेट. आपल्या घरावर आरोपींनी ट्रॅक्टर घालून घर पाडले, या प्रकरणात पोलिसांनी कसलीच कारवाई केली नाही असे म्हणत केशरबाई पवार या महिलेने बीड शहरात आत्महत्या केल्याची घटना घडली होती. आता तरी पोलिसांनी आरोपींवर कारवाई करावी अशी मागणी करत महिलेच्या नातेवाईकांनी आणि कुटुंबियांनी बिंदुसरा नदीत केले जलसमाधी आंदोलन. वेळीच पोलिसांनी हस्तक्षेप करत कारवाईचे दिले आश्वासन. पंचवीस प्रवासी घेऊन निघालेल्या बसच्या चालकाची अचानक शुगर झाली लो, शुद्ध हरपल्याने सुटला बसवरचा ताबा. रस्त्यावरील चारचाकी आणि दुचाकीला धडकली बस. धारूर आगाराची बस माजलगावहून धारूर शहरात आल्यानंतर घडली घटना. शिवशंकर अकुलकर असे बस चालकाचे नाव असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात केले दाखल. सुदैवाने मोठी दुर्घटना टळली. संतोष देशमुख यांच्या लेकराचे चेहरे पाहून मला काय वाटतं हे मला सांगता सुद्धा येत नाही असे म्हणत मंत्री पंकजा मुंडे झाल्या भावनिक. मी सर्वात आधी या प्रकरणात एस I T कडून तपास करावा अशी मागणी केली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कठोर कारवाईचे आश्वासन दिल्यानंतर पुन्हा त्याच विषयावर का बोलायचे, मला ते आवडत नाही. तसे केले तर मग मुख्यमंत्र्यांवर अविश्वास दाखवल्यासारखे होईल. नाव न घेता आमदार सुरेश धसांनाही लगावला टोला. काल देशात चीनी व्हायरस एच एम पी व्हीची एंट्री झाल्यानंतर आज महाराष्ट्रातही झाली एंट्री. नागपुरात एक लहान मुलाला ताप आला म्हणून त्याचे ब्लड तपासल्यानंतर त्याला या व्हायरसची लागण झाली असल्याचे आले समोर. या व्हायरसमुळे कोणीही घाबरून जाऊ नये, आरोग्य विभागाने केले आवाहन. जिल्हाधिकाऱ्यांची मोठी कारवाई. टेंडर नसताना वाळूची वर्षभर वाहतूक करणाऱ्या वासनवाडी येथील गोकुळ गायकवाड याला ठोठावला सात कोटी रुपयांचा दंड. चोरटी वाळू वाहतूक करणाऱ्यांचे धाबे दणाणले. सीसीटीव्ही फुटेज तपासून केली कारवाई. आणखी काही अवैध वाळू वाहतूक करणारे जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांच्या रडारवर. शस्त्र परवाना असलेल्या पण त्यांच्यावर गुन्हा दाखल असलेल्या चौऱ्याहत्तर जणांचे शस्त्र परवाने जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी केले रद्द. हवेत गोळीबार करून दहशत निर्माण करणाऱ्या तिघांचाही परवाना रद्द.